हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपण बघा गाडीवर बाहेर ओली भेळ, पाणीपुरी, दाबेली ह्या हे खातो आणि त्यासाठी ह्या सर्वांसाठी एकच चटणी लागणारी, ती म्हणजे चिंचेची चटणी. तर ती आता कशा पद्धतीने बनवायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर लाल गूळ, चिंच आणि खजूर, तर हे मी तिन्ही समप्रमाणात घेतले. त्यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी करून घेतलं आणि त्या गरम पाण्यामध्ये हे तिन्ही मी समप्रमाणात घेऊन पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवणार आहे. म्हणजे खजूर आणि जी चिंच आहे ती चांगली भिजली जाते आणि नंतर आपण चटणी बनवायला घेणार आहोत. तर आता हे मी पाच सहा तासासाठी साईडला झाकण ठेवून ठेवणार आहे. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घेते मी पाण्यामध्ये. आणि घरी केली तर अगदी फ्रेश अशी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये महिना दीड महिना अगदी स्टोअर करून ठेवू शकता. तर आता इथे मी पाच सहा तासांसाठी ठेवलेला आहे. तर आता पाच सहा तास झालेले आहेत. तर चिंच आणि खजूर चांगले भिजलेले आहेत, गूळ विरघळलेला आहे. तर हे हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी हाताने मिक्स करून घेतले. त्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी थोडंसं साईडला काढून घेते आहे, कारण आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर मी आता हे एका बाऊलमध्ये त्याचं जे जास्त एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी काढून घेते. हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे, आपल्याला यूज करायचं आहे. तर चिंच आणि खजूर हे चांगलं भिजलेलं आहे पाण्यामध्ये. आता हे मी जास्तीचं पाणी साईडला एका बाऊलमध्ये काढलं आहे आणि पुन्हा मी आता हाताने मिक्स करून घेते आहे. तर त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायचे, चिंचुके चिंचमधले आणि तसेच खजूरमधले बिया काढून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला भिजत घालायचे आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मिक्सर जारमध्ये टाकून घेते आणि त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर चिंचुके चिंचमधले आणि खजुरामधल्या बिया हे सगळं काढून घ्यायचे पहिले आपल्याला भिजायला टाकण्यापूर्वी. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर आता हे मी पाणी पुन्हा गाळून घेते आहे एका गळणीने आणि त्यानंतर मग जे काही चिंचेचे थोडंफार काही राहिलं असेल तर ते आपण मिक्सर जारमध्ये पुन्हा टाकून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित सगळं ग्राइंड केलं जातं. तर आता हे पाणी मी गाळून घेते आहे, थोडं थोडं करून गाळून घ्यायचं आहे.
तर खूप छान अशी घरी जर बनवली तर फ्रेश अशी राहते फ्रीजमध्ये. आणि ही चिंचेची चटणी अगदी तुम्ही महिना दीड महिना स्टोअर करू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा लहान मुलांना पाणीपुरी, ओली भेळ वगैरे असं घरामध्ये बनवून देऊ शकता, दाबेली वगैरे. आणि घरी जर बनवलं तर आपण असं फ्रेश बनवून सगळे आपण सर्व करू शकतो, एन्जॉय करू शकतो. त्यामुळे असं घरी कधीही बनवलेलं नेहमी चांगलं. तर आता हे गाळून झालेलं आहे आणि मी थोडंसं पाणी ॲड केलं मिक्सर जारमध्ये. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर व्यवस्थित असं दोन ते तीन वेळा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पूर्ण त्याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. आणि आता मी मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर मी एक कढई तापायला ठेवली गॅसवर आणि कढईमध्ये हे जे मिक्स मिक्स केलेलं, ग्राइंड केलेलं जे चिंचेचं, खजूर आणि गूळ हे सगळं मिश्रण आपण एकत्र पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आणि एक ते दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही किंवा कमीही टाकायचं नाही, अगदी त्याची परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. तर ते शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता पाणी ॲड केलेलं आहे. लगभग मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपण लाल तिखट तसेच मीठ आणि चाट मसाला वगैरे आपण ॲड करणार आहोत. तर आता हे मी मिक्स करून घेतले व्यवस्थित आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवलेला आहे. जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे, नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि व्यवस्थित ते शिजून द्यायचं आहे. म्हणजे त्याचं असं परफेक्ट कलर चेंज झाल्यानंतरच मग समजायचं की आपली चिंचेची चटणी झालेली आहे. तर आता हे मी गॅसवर थोड्या वेळ उकळी येईपर्यंत ठेवणार आहे. तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप दाखवते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला ती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे चटणी. तिचा कलर चेंज होईपर्यंत अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जर व्यवस्थित करून घेतली तरच ती महिना ते दीड महिना स्टोअर फ्रीजमध्ये राहू शकते. तर यामध्ये मी आता लाल तिखट ॲड करते. तर हाफ टीस्पून मी लाल तिखट घेतलेला आहे. तर आणि त्यामध्ये नंतर चाट मसाला टाकायचा आहे. तर चाट मसाला अगदी थोडा टाकायचा आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
तर आता इथे मी चाट मसाला थोडा टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मीठ टाकायचं आहे थोडंसं. तुम्ही हवं तर इथे साखरही थोडी टाकू शकता जर तुम्हाला, किंवा दोन्ही साखर गूळ दोन्हीही टाकू शकता. तर मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते आहे मी. अधूनमधून हलवायचं आहे, म्हणजे एकसारखी आपली चटणी तयार होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर चिंचेचं पाणी बोललं जातं. तर आता यामध्ये मी थोडंसं कलरसाठी लाल तिखट बेडगी मिरची टाकलेली आहे. तर बेडगी मिरचीने थोडासा चटणीला लालसर कलर येतो, म्हणजे चिंचेचं पाणी आपल्याला लालसर दिसतं. जसं आपण बाहेर गाड्यावर वडापाव वगैरे दाबेली खातो आणि त्यामध्ये बघा चिंचेचं पाणी त्यांचं असतं, तर ते थोडंसं गोड पाणी असतं, तर अगदी परफेक्ट तसंच गोड पाणी तयार होतं आहे. तर याला तुम्ही चिंचेची चटणी किंवा चिंचेचं गोड पाणीही बोलू शकता. आणि असं जर व्यवस्थित जर तुम्ही शिजवून परफेक्ट असं तयार करून ठेवलं तर हे खूप दिवस स्टोअर राहतं, म्हणजे खराब वगैरे होण्याची शक्यता कमी असते. फक्त यामध्ये नंतर तयार झाल्यानंतर पाण्याचा अंश थोडाही राहिला नाही पाहिजे, किंवा तुम्ही असं ओले हात किंवा त्यामध्ये थोडंसं असं पाण्याचं काही अंश राहिला तर ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित असं परफेक्ट तयार करून थंड होऊनच आपण एका बॉटलमध्ये किंवा एका जारमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर आता मी गॅस ऑफ करते आहे. तुम्ही बघू शकता की त्याचा कलर पण चेंज झालेला आहे पाण्याचा आणि अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची आहे. तर आता मी पूर्ण थंड होऊन देणार आणि नंतरच मग एका बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे. आता चटणी थंड झालेली आहे पूर्णपणे आणि हे बघा मी मिक्स करून घेते आहे पुन्हा चमच्याने आणि मिक्स करून आता एका बॉटलमध्ये मी भरून ठेवणार आहे. तर ही अगदी दोन ते तीन महिन्यापर्यंत स्टोअर करून राहते. शक्यतो एवढ्या दिवस राहतच नाही, कारण आपण बनवलेले असते तर काही ना काही बनवलं जातंच घरामध्ये. तर असं तुम्ही मुलांना नाश्ता बनवून देऊ शकता, दाबेली, पाणीपुरी, पुन्हा पॅटीस वगैरे त्याच्यासोबत पण खूप छान लागते ही चटणी. आणि ओली भेळ तर खूप मस्त होते अगदी घरच्या चटणीमध्ये. तर अशा पद्धतीने हे गोड पाणी आपण बनवून स्टोअर करून ठेवलं तर अगदी सोपं पडतं, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण इझी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.